मी माझी गवळण सादर करण्यापूर्वी मी तुम्हाला प्रश्न विचारतो. श्रीकृष्णाने श्रीकृष्णाने राधेच्या चोळीत एक विंचू सोडला होता. राधेच्या चोळीत एक विंचू सोडला होता. तो विंचू पूर्वजन्मीचा कोण हे शाहीर तुम्ही तुमच्या बारीत सांगायचंय. आता मी उत्तर दिलंय, तुम्हाला देखील देणं गरजेचं आहे. हा प्रश्न या अगोदर इथं बसलेल्या शाहिरांना देखील होता असेल, तुम्हालाही माहीत होता असेल, आज दिला. आता माझी गवळण शाहीर चाली तुम्हाला काय जास्त देत नाही, चाली सोप्या सोप्या देतोय, पण त्या तरी द्याल ही अपेक्षा. पण मजा करायची आपल्याला, बरोबर ना मंगेश बुवा? हा. अग सांभाळ घसरल पाय ग, वही तुझं धोक्याच हाय ग. अग ऐकून घे शायला लग्नाच्या पहिला, अग घोटाळा करायचा नाही गे. ओ बुवा, ऐकून घे शायला लग्नाच्या पहिला, घोटाळा करायचा नाही गे. शाहीर गौरव कशी गातोय बघा, रेडकू सारखा बघत होतो ना. ह्या भादव्यातला आता भादवा चालू होईल थोड्या दिवसात. भादव्यातल्या रेड्याचा नाद करायचा नाही. कुठून कुठून हुडकून कुठून बरोबर शोधून काढल ना, याचा अंदाज नाही बुवा तुम्हाला या रेड्याचा. आणि रेडकू तू, हा बघा बुवा कसं म्हणतोय, पाहिजे कशाला एवढा माज ग. अगं ये, अगं ये मावशी, अंगात तुझ्या लय खाज ग. पाहिजे कशाला एवढा तो माज ग. मावशी अंगात तुझ्या लय खाज ग. अग जनाची नाही तर मनाची धर ग. तू कुठे गेली म्हातारी? अग जनाची नाही तर मनाची धर ग. अग म्हातारे थोडीशी लाज गे. अग जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज गे.
जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग.
अग अग कशाला पाहिजे माज ग, अंगात तुझ्या लय खाज ग. कशाला पाहिजे माज ग, अंगात तुझ्या लय खाज ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग.
जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग.
का ग रागान गर्वान बोलता एवढ्या जोशात गे,
जोशात ग, एवढ्या जोशात ग.
तावा तावान नका ग बोलू या होशात गे.
होशात ग, या होशात ग.
आलं करून शृंगार साज गे, आलं करून शृंगार साज गे, तरी सोडणार नाही मी आज गे. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग.
जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग.
बाबू रंगल्याचा चेला हाय हा अग सच्चा ग,
हाय सच्चा ग, हाय सच्चा ग.
भिवा शंकराचा हाय मी नेक बच्चा ग.
एक बच्चा ग, एक बच्चा ग.
वस्ताद गाणात भिशेकांचं राज ग, विशाल बबन गाज. वस्ताद गाज, विशाल बबन गाज. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग.
जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग.
पाहिजे कशाला एवढा माज ग, मावशी अंगात तुझ्या लय खाज ग. पाहिजे कशाला एवढा माज ग, मावशी अंगात तुझ्या लय खाज ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडीशी लाज ग.
जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग. जनाची नाही तर मनाची धर ग, म्हातारे थोडी तुलाच ग.